नमस्कार मित्रांनो, आज 25 September महाराष्ट्रातील आजही बऱ्याच जिल्ह्यांना जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अलर्ट आहे. काही ठिकाणी अतिवृष्टी होण्याची आजही शक्यता आहे. जी काही बंगालच्या उपसागरातील हवेची चक्राकार स्थिती होती, ही चक्राकार स्थिती पश्चिमेकडे सरकल्यानंतर आपण स्क्रीनवर बघू शकता, महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या आसपासचे जे काही राज्य आहे या परिसरावर कमी दाबाच्या क्षेत्राच्या रूपात आपल्याला बघायला मिळत आहे. हिचा जो केंद्रबिंदू आहे हा मध्य महाराष्ट्र आणि आसपासच्या परिसरावर आहे. आजही राज्यात बहुतांश भागामध्ये सकाळपासूनच पावसाचा अंदाज आहे. दुपारनंतर बऱ्याच भागामध्ये पाऊस वाढण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी जोरदार तर काही भागांमध्ये दुपारनंतर अतिजोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज 25 September. आज दिवसभरात रात्रीपर्यंत राज्यात कोणत्या भागांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या जिल्ह्यांमध्ये जोरदार पाऊस आज होऊ शकतो, एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, रात्रभरात कोणकोणत्या भागांमध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस झालेला आहे याविषयी कमेंट अवश्य करा. आपल्या गावाचे, तालुक्याचे आणि जिल्ह्याचे नाव देखील लिहा. त्याचबरोबर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, सकाळपासूनच राज्याच्या बऱ्याच भागामध्ये आजही पावसाचे वातावरण राहील. काही भागांमध्ये रात्रभरापासून पाऊस चालू असेल. त्यामध्ये कोकणामध्ये सकाळी देखील संततधार स्वरूपाचा पाऊस काही परिसरामध्ये होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी या परिसरामध्ये पावसाचा जोर काही ठिकाणी कायम राहण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर मित्रांनो, इकडं मुंबई, पालघर, ठाणे या परिसरामध्ये देखील हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. तर मुंबईच्या आसपासच्या भागामध्ये बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता सकाळपासूनच आहे. इतरत्र मित्रांनो, राज्यभरात संपूर्ण भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण, काही ठिकाणी संपूर्णपणे झाकाळलेले वातावरण, काही भागामध्ये झाकाळलेल्या वातावरणासह हलका ते मध्यम पाऊस आपल्याला सकाळपासूनच बघायला मिळेल. दुपारनंतर पाऊस जो आहे तो वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये नागपूर विभागातील गोंदिया तसेच इकडं अंबागड चौकी, दोनारगर, नागपूर, उमरेड या परिसरामध्ये हलका ते मध्यम पाऊस होण्याची सकाळपासूनच शक्यता आहे. तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा देखील अंदाज आहे. अमरावती भागामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ विखुरलेल्या स्वरूपात हलक्या मध्यम पावसाचे वातावरण आहे. ठिकठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस, काही काही ठिकाणी सर्वदूर असे हलक्या पावसाला पोषक वातावरण या परिसरामध्ये बनताना बघायला मिळत आहे. नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये हलक्या पावसाचा अंदाज आहे. काही काही ठिकाणी मध्यम, कमी ठिकाणी मध्यम पावसाची शक्यता. अहिल्यानगरच्या आसपासच्या भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज ठिकठिकाणी. तसेच पुणे भागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या भागांमध्ये देखील हलक्या मध्यम पावसाच्या सरींची शक्यता आहे. हे सकाळची अपडेट आहे मित्रांनो. दुपारनंतर वातावरणात मोठा बदल होणार आहे. दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी पाऊस जो आहे तो वाढण्याची शक्यता आहे. मराठवाड्यात देखील सकाळपासूनच काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. संपूर्णपणे झाकाळलेलं वातावरण मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव या भागांमध्ये बघायला मिळेल. उत्तर भागामध्ये बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. दुपारनंतर देखील मराठवाड्यात पाऊस वाढण्याची शक्यता आहे.
त्यामध्ये मित्रांनो आपण स्क्रीनवर बघू शकता, मध्य महाराष्ट्र आणि आसपासच्या भागावर बऱ्याच भागामध्ये जोरदार तर काही काही ठिकाणी अतिजोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. त्यामध्ये नाशिक, नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये मुख्यत्वे करून दक्षिण भागामध्ये इगतपुरी, तसेच इकडं सिन्नर, त्र्यंबक, राजूर, संगमनेर, कोपरगाव या परिसरामध्ये मध्यम पावसाचा अंदाज आहे. काही काही ठिकाणी जोरदार पाऊस देखील या परिसरामध्ये बघायला मिळणार आहे. तसेच इकडे जुन्नर, खेड, अहिल्यानगर आणि आसपासचा परिसर, त्यामध्ये श्रीगोंदा, शिरूर, अलकुटी या परिसरातील एखाद्या ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस देखील बघायला मिळू शकतो. मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी आहे. अहिल्यानगर आणि आसपासच्या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस बघायला मिळेल. दक्षिण भागामध्ये पावसाचा जोर आहे तो बऱ्यापैकी राहण्याची शक्यता. पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या पट्ट्यामध्ये देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आज दुपारनंतर बघायला मिळेल. बऱ्याच ठिकाणी या परिसरात देखील पाऊस वाढण्याची शक्यता आहे. सर्वाधिक पावसाचा जोर बारामती, वडूज, विटा, इकडे पंढरपूरचा पश्चिम भाग, जत, सांगली या परिसरामध्ये राहील. तर कोकण पट्ट्यामध्ये काही ठिकाणी अतिजोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. त्यामध्ये रत्नागिरी आणि आसपासच्या परिसरामध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. गुहागर, मगजन या परिसरामध्ये जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो इतर भागामध्ये मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव या परिसरामध्ये देखील मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर आणि धाराशिव या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल. इतरत्र विखुरलेल्या स्वरूपात दुपारनंतर वातावरण राहील. ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज. संध्याकाळपर्यंत बऱ्याच ठिकाणी पाऊस जो आहे तो वाढण्याची शक्यता आहे, कारण की हे जे वातावरण मधल्या परिसरामध्ये बनले आहे हेच वातावरण पूर्वेकडे सरकेल. त्यामुळे मराठवाड्यातील नांदेड, लातूर, धाराशिव या पट्ट्यामध्ये पाऊस वाढणार आहे. तसेच बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोलीमध्ये देखील मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज असणार आहे. जो काही पश्चिम भागातील जिल्हे आहे छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, धाराशिव या भागांमध्ये बऱ्याच ठिकाणी जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळेल. नाशिकच्या उत्तर भागामध्ये देखील मित्रांनो मध्यम ते जोरदार पाऊस संध्याकाळपर्यंत आपल्याला बघायला मिळेल. त्यामध्ये जळगाव, जळगावचा आसपासचा परिसर, धुळे, नंदुरबार या परिसरात देखील हलका ते मध्यम तर भाग बदलत जोरदार पावसाचा अंदाज आहे. रात्री मध्यरात्रीपर्यंत हे जे वातावरण आहे आणखी पूर्वेकडे सरकेल, त्यामुळे मराठवाड्यातील इतर जिल्ह्यामध्ये देखील पाऊस वाढेल. तसेच अमरावती विभागामध्ये आणि नागपूर विभागामध्ये रात्री मध्यरात्री पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. याविषयी डिटेल अपडेट आपण दुपारच्या व्हिडिओमध्ये आणि संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये देणारच आहोत. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.